बार्शी तालुक्यात गोविंद बर्गे यांच्या आत्महत्या प्रकरणाला नवीन वळण मिळताना पाहायला मिळतंय. गोविंद बर्गे यांची आत्महत्या नसून त्यांच्यासोबत घातपात झालेला आहे असा नातेवाईकांनी आरोप केलाय. जो व्यक्ती आयुष्यात काठी कधी सोबत ठेवू शकत नाही तो बंदूक कशी सोबत ठेवेल असा संशय नातेवाईकांनी व्यक्त केलाय. आम्ही गेल्यानंतर प्रत्यक्षदर्शनी पाहिलं की गाडीची बॅटरी पूर्णपणे उतरलेली होती. सदर नर्तिकेने गोविंद बर्गेची अनेक वेळा आर्थिक फसवणूक केली आहे. वराईतील घर नावावर करण्यासाठी ब्लॅकमेल ही नर्तिका करत होती. त्याला तिच्या गावात बोलून त्याचा घातपात केला, त्यामुळे ही आत्महत्या नाही तर घातपात आहे असा आरोप गोविंद बर्गे यांच्या नातेवाईकांनी केलाय. वैरागजवळ गोविंद बर्गे यांनी डोक्यात गोळी घालून आत्महत्या केली. या प्रकरणी वैराग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये एका महिलेवर गुन्हा दाखल झालाय. घर आणि जमीन नावावर करण्यासाठी तगादा लावला होता. जमीन नावावर करून दिली नाही तर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची गोविंद बर्गे यांना धमकी दिली. याचा अधिक तपास वैराग पोलीस ठाणे करत आहे. पूजा आणि गोविंद बर्गे यांच्यात 1.5 वर्षांपूर्वी ओळख झाली होती. मात्र गेल्या 5 ते 6 दिवसांपासून संपर्कात नसल्यामुळे गोविंद हा पूजाच्या घरासमोर आला होता. नर्तिकेच्या घरासमोरच गाडीमध्ये ड्रायव्हर सीटला बसून पिस्तूलमधून गोळी गोविंदनं उजव्या कपाळातून डाव्या बाजूला फायर करून घेतली होती. यात गोविंदचा जागीच मृत्यू झाला. गोविंदचं पूजावर प्रेम असल्यामुळे त्यानं तिला सोने आणि चांदीच्या दागिन्यांसह 2 लाख रुपयांचा मोबाईलही दिला होता. पूजा गोविंदजवळ घर नावावर करण्यासाठी तगादा लावत होती. गोविंद बर्गे याचे मेहुणे लक्ष्मण जगन्नाथ चव्हाण यांनी वैराग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गोविंद हा विवाहित होता. त्याला एक 9वीत शिकणारी मुलगी आणि 6वीत शिकणारा मुलगा होता. या प्रकरणी pooja gaikwad हिला वैराग पोलिसांनी अटक केली आहे.
आम्ही सर्वजण घटनास्थळी गेलो, परंतु घटनास्थळी गेल्याच्या नंतर आम्हाला काही संशयास्पद गोष्टी त्या ठिकाणी आढळल्या. गाडी लॉक असणं, गाडीची चार्जिंग संपणं, म्हणजे अनपेक्षित गोष्टी काही तिथं बघायला भेटल्या असं. आणि त्यावरून आम्हाला असं वाटतं की आमच्या माणसाचा घातपात झालेला आहे. यात पोलीस प्रशासनाने लक्ष घालून याचे जे आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर कारवाई करावी. प्रथमदर्शनी आम्हाला असं माहिती आहे की एक नृतिका आहे, pooja gaikwad असं तिचं नाव आहे, की तिने आमच्या नातेवाईकांना ब्लॅकमेल करून पैशाची मागणी करून इथपर्यंत बोलून घेतलं. पण इथं आल्याच्या नंतर काय घटना घडली या तपासात पोलीसच आम्हाला सांगू शकते. आतापर्यंत पोलीस प्रशासनाने आम्हाला पाहिजे तसं सहकार्य केलेलं आहे. यापुढेही त्यांनी सहकार्य करावं असं आमची इच्छा आहे.
गुन्हा काय म्हणून दाखल झालेला आहे आणि तुमचं काय म्हणणं आहे यामध्ये?
घातपात केला म्हणून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु आता तपासात आरोपी कोण हे पोलिसांचं काम आहे शोधण्याचं.
गोविंद हे काय करत होते व्यवसायाने आणि काय एकंदरीत त्यांची पार्श्वभूमी होती आणि यांचे काही प्रेम संबंध होते असं देखील सांगितलं जातं.
तर प्रेम संबंध होते नाही हे आम्हाला काही माहित नाही. जर असते माहित तर आम्ही त्या गोष्टीपर्यंत त्यांना जाऊनच दिलं नसतं. त्या अगोदर शेती करायचे, शेतीच्या नंतर ते राजकारणात आले, गावचे उपसरपंच झाले.
त्यानंतर गेवराई शहरामध्ये छोटे मोठे आपले प्लॉट खरेदी विक्रीचा छोटासा व्यवसाय होता त्यांचा. त्यानंतर ते इथपर्यंत कसे पोहोचले हे आम्हाला कल्पना नाही.
मग ती नर्तिका जी आहे तिची काय पार्श्वभूमी आहे? ती काय पूर्वी त्यांच्या संपर्कात होती का?
तिचं काहीच आम्हाला तिच्याबद्दल काहीच माहित नाही, तिच्याबद्दल काही माहित नाहीये.
ब्लॅकमेल काय केलं होतं तिनं काय?
आमच्या नातेवाईकांचा जो एक मित्र आहे तो सांगत होता की बाबा तिने पैशाची मागणी केली, तिला कुठं 5 एकर जमीन घ्यायची होती त्यासाठी ती, आणि तिचा काय 15 तारखेला वाढदिवस आहे असं सांगण्यात आलं होतं. त्या वाढदिवसा दिवशी मला 10 तोळ्याचं लॉकेट गिफ्ट कर असं बी सांगण्यात येते.
गेवराईचं घर तुम्ही नवीन बांधलेलं आहे, ते घराचं घर जे आहे ते माझ्या नावावर करा असं देखील ब्लॅकमेलिंग करत होते.
असं पण ऐकायला आलं होतं की माझ्या नावावर घर करते आणि मला इथं वैरागमध्ये 5 एकर बार्शीजवळ कुठंतरी 5 एकर जमीन घेऊ दे. त्यांनी अशात तिला हार्ड कॅश वगैरे बी दिलेली, फोन पेवर पण एंट्री आहेत.
बर.